नमस्कार, मी Ranjana, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण कोबीची भाजी बघणार आहोत, जी चवदार आणि करायला पटकन तयार होते. तर आता आपण सुरुवात करू बनणार आहोत. तर कोबीची भाजी मी अशी लांब लांब अशी लांबडी लांबडी कापून घेतली आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. तर आता आपण सुरुवात करूया. इथे मी टोप गरम करायला ठेवले आहे. 2 चमचे तेल टाकूया. तेल तुमच्या आवडीनुसार घ्या. अर्धा चमचा मोहरी टाकते, अर्धा चमचा जिरं टाकते, एक छोटा कांदा कापून घेतला तो टाकते याच्यामध्ये. कांदा चांगला खरपूस भाजून घेऊया. 7-8 मिरच्या टाकते मी. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. कांदा आपला भाजून झालाय. 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक चेचून घेतले ते टाकते. अर्धा चमचा हळद टाकते. 2 टमाटे कापून घेतले ते टाकते. कोबीची भाजी मी धुवून घेतली ती टाकते. छोटासा अर्धा चमचा लाल तिखट टाकते. मग अशी मिरची टाकले त्यामुळे जास्त तिखट नाही टाकायचं, लाल तिखट होईल भाजी. चवीपुरतं मीठ टाकते. थोडीशी कोथिंबीर टाकते. हे आपण आता एकत्र मिक्स करून घेऊया. कोबीच्या भाजीला पाणी नाही टाकायचं वरून, त्याला आधीच पाणी सुटते, त्याच्यातच भाजी आपली शिजून तयार होते. बघा, हे सगळं असं मिक्स करून घेऊया. हे अशी भाजी चपातीबरोबर भाकरीबरोबर छान लागते. घाई गडबडीच्या वेळेला लवकर होते, टिफिनला होते मुलांना द्यायला, चवीलाही छान लागते. चण्याची डाळ मी एक 15 ते 20 मिनटं भिजत ठेवली होती, ती टाकू याच्यामध्ये. चण्याची डाळ कोबीच्या भाजीमध्ये टाकल्यामुळे भाजी आपली छान आणि चवीलाही छान लागते. चण्याची डाळ आधी भिजवून ठेवायची म्हणजे शिजते लवकर ती. हे सगळं एकत्र मिक्स करूया आता. हे झाकण ठेवून एक 10 मिनटं आपण मंद आचेवरती गॅस बारीक करून शिजवून घ्यायची. माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. 10 मिनटं झालेत, भाजी आपण शिजली का बघूयात. भाजी मस्त झाली. हे बघा, डाळ शिजले, चण्याची डाळ आपली. वरून थोडी कोथिंबीर टाकूया. अशी भाजी आपल्याला चपातीबरोबर भाकरीबरोबर छान लागते, मुलांच्या डब्यावर होते द्यायला, घाई गडबडीच्या वेळेला पटकन तयार होते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.